राम राम.
राम राम. काय चाललंय, काय म्हणता?
तुमचंच काय चाललंय की लय नाराज बा दिसला लो.
काय आता काय सोयाबीन अं, काढलो तीन एकर मध्ये खर्च झाला सत्तर हजार.
हां. हां हां.
सत्तर हजाराची सोयाबीन बी होईना. शासन म्हणायला लागले एकोणपन्नास पाचशे भाव, आणि माय सोयाबीन गेली एकोणचाळीसशेनीच.
कसं काय झालं नाही? हां.
हवा म्हणायला लागले मला एवढीच हवा आहे आणि तेवढीच हवा. आता हे मॉइश्चर आमच्या गावात म्हणते हवा, ते असते विषय मॉइश्चरचा समजा. त्याच्या यायला वर माझी माझी बी पगार निघते का नाही की कोणास ठाऊक, मला टेन्शन येऊ लागले.
लयच कमी गेले की हो. आणि ते काय की शासन जास्त भाव दिले म्हणजे.
असं करावं आता रब्बीचं काहीतरी होईन म्हणलं बघावं तर लाईट ठिकाण आहे, हं? सारखीच लाईट जाती, कसं करावं?
आता लाईटीचं काय सगळ्याचा तीच प्रश्न आहे.
ए
तिथं तर शेतकऱ्याचं मरण होईल.
शासनाने मला काय वाटतंय बाकीचं काही दिवस नाही, प्रॉपर लाईट द्यावा, उत्पादन खर्चावर आधारित आमच्या मालाला भाव द्यावा. आम्हाला कोणत्या योजनेची गरज नाही, कोणत्या अनुदानाची गरज नाही. आता लाईटीचा एक विषय प्रश्न मिटवावा. हां, लाईटीचा प्रश्न मिटला म्हणजे पाण्याचा प्रश्न मिटतोय. आणि आमच्या मालाला पिकलेला भाव भेटला, आमचा विषय बाकीचा मिटतोय. राहिलं काय, रस्ता, दवाखाना जनावराचा आणि माणसाचा, आणि शाळा लेकराची, संपला विषय. बाकी काहीच विषय नाही. बाकी लो लोड घ्यायची गरजच नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. फक्त हाय तेवढंच द्या फक्त, बाकी काही नाही.
अरे एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्याची.
हं?
शेतकऱ्याची अपेक्षा इथपर्यंतच आहे, शेतकऱ्याला काय नको.
काय आता दुधा फिदावरच भाग व्हायला लागलो आणि कायच काय शेतातलं तर काय उरणार ना फिरणार, हिशोब लावला तर काहीच उरणार. रान तयार करण्यापासून काढून घरापर्यंत आणूस तर काय.
ही घरची आहे का विकत घेतल्या?
हं?
घरची आहे का घेतल्या ही?
ही विकत आणलं साठ हजाराला त्या दिवशी.
भागतंय का याच्यावर घर?
कधी ती आठ लिटर दूध आहे, ती सत्तर रुपयांनी जाते. पाचशे रुपये रोज तिचा, पण तिला खुराकाला बी होता. खुराकाचे भाव बी कुठे गेलेत बघा की तुम्ही, गगनाला भेटलेत चाळीस आणि पन्नास रुपयाशिवाय पेंट बी नाही. कसं करा म्हणून तिचं लसीकरण वेगळंच, दवाखाना वेगळाच.
हम्म, ते बी आहे.
हं? नेमकं करावं तर नेमकं काय करावं आता? पळून जावं का? पळून तर कुठे जावं?
हम्म.
हं?
चाऱ्याचं बी अवघड झालंय.
अवघड कंडिशन आहे सगळी. हं? आयुष्यामध्ये काय फक्त लढाच, नुसतं लढा. जिंकणार आहेत का हरणार आहे हे माहीत नाही, पण लढणं तर चालू आहे आपलं, तर लढू आपण.
शेतकऱ्याच्या नशिबातच आहे लढा.
हरायचं नाही म्हणल्यावर हरायचं नाही. काय शेवटी आपण आहेत शेतकऱ्याचे लेकरं, दमदार ताकदवान.
नाही हारायचं.